परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी, मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या अशा विविध मागणीसाठी अकोला जिल्ह्यामधून जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. मारेकऱ्यांना फाशी द्या या मागणीसाठी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या अशा विविध मागण्यांसाठी अकोला जिल्ह्यातून जन आक्रोश मोर्चा आयोजन करण्यात आले होते. जिल्हाधिकारी यांच्या मार्फत गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना निवेदन, प्रमुख मागण्यांचे निवेदन देण्यात आले. संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना तातडीने फाशीची शिक्षा द्यावी, गुन्हेगारांना आश्रय देणाऱ्या राजकीय नेत्यांची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी, कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्यांना सह आरोपी बनवावे, दिवंगत कुटुंबियांना आर्थिक सहाय्य आणि पुनर्वसनाची तातडीने व्यवस्था करावी, खटल्यासाठी विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करून प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावे, आरोपीची मालमत्ता जप्त करण्यात यावी. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीची निर्घृण हत्या करण्यात आली, तर बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे युवा सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येप्रकरणी दोन्ही घटनेतल्या आरोपींना कठोर शिक्षा देण्याच्या मागण्यांसाठी अकोल्यात सर्व पक्षीय आणि सामाजिक संघटनांच्या वतीने जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख, त्यांचे कुटुंबीय तसेच भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई मोर्चात सहभागी झाल्या होत्या. संतोष देशमुख यांची निर्दयीपणे हत्या प्रकरणात 7 आरोपींना अटक करून मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. अभय देणारे तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशा विविध मागण्यांसाठी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा मध्ये विविध जाती धर्मातील नागरिक, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी तसेच सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना निवेदन सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य आकाश दादा शिरसाट सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं देण्यात आले. Bureau report, news 91 Marathi.
Santosh देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे.